पेण येथील रायगड जिल्हा ग्रामसेवक सहकारी संस्थेच्या नूतनीकरण करण्यात आलेल्या इमारतीचं उद्घाटन रविवारी सतरा ऑगस्ट रोजी चेअरमन नंदकुमार भगत आणि व्हाईस चेअरमन सुशांत चिले तसंच अध्यक्ष डी एल सालावलकर तसंच विस्तार अधिकारी युनिट कार्याध्यक्ष प्रसाद म्हात्रे यांच्या हस्ते संपन्न झालाय. सर्वप्रथम नूतनीकरण करण्यात आलेल्या इमारतीच्या नामफलकाचं अनावरण करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास्थळी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं होतं. तर चेअरमन नंदकुमार भगत व व्हाईस चेअरमन सुशांत चिले, तर अध्यक्ष डी एल सालावकर, विस्तार अधिकारी युनिट कार्याध्यक्ष प्रसाद म्हात्रे यांच्या हस्ते कार्यालय दालनाचं फीत कापून उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी संगणक प्रणालीद्वारे पतसंस्थेचे कशा प्रकारे काम करण्यात येईल याबाबत माहिती देण्यात आली आहे. तर चेअरमन नंदकुमार भगत आणि व्हाईस चेअरमन सुशांत चिले यांनी रायगड जिल्हा ग्रामसेवक सहकारी पतसंस्थेच्या कार्याबाबत माहिती देऊन या ठिकाणी मार्गदर्शन केलं आहे.
चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि जे संचालक मंडळ नवनिर्वाचित निवडून दिलेलं आहे त्यांनी फार उत्तम प्रकारे कामकाज सुरू करून चांगल्या प्रकारे इमारतीचं नूतनीकरण केलं. जी बऱ्याचशा सभासदांना जी संख्या भेडसावत होती की आल्यानंतर मीटिंगसाठी हॉल नाही, तर ते सुद्धा एक वातानुकूलित असं एक हॉल तयार केलं. संस्थेच्या जे काही चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि जी काय जिल्हा ग्रामसेवक संघटना आहे त्यांचे अध्यक्ष, सचिव यांच्यासाठी सुद्धा सुसज्ज अशी चेअरमन आणि याच्यासाठी जी काही केबिन तयार केलेली आहे ती सुद्धा अप्रतिम अशी त्यांनी तयार केलेली आहे. पुढील जे काही डिजिटल ध्येय त्यांनी स्वीकारलेलं आहे ते खरोखर कौतुकास्पद आहे आणि याच्यापुढे सुद्धा ते असेच कामकाज करतील अशी मी त्यांना शु शुभेच्छा देऊन थांबतो.
नमस्कार, मी नंदकिशोर भगत, रायगड जिल्हा ग्रामसेवक सहकारी पतसंस्थेचा चेअरमन. आज ग स ग्रामसेवक सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून आज आज आमच्या ह्या इमारतीच्या नूतनीकरणाच्या कामाचं लोकार्पण झालेलं आहे. तसेच या इमारतीमध्ये संचालक मंडळाच्या मासिक सभेकरिता आवश्यक असणाऱ्या सभागृहाचं लोकार्पण केलं आहे. या सभागृहाला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज असं नामकरण आजच्या स मासिक सभा तसेच जनरल सभेमध्ये देण्याचा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच या संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन तसेच रायगड जिल्हा ग्रामसेवक स संघटनेचे अध्यक्ष, सचिव यांच्या दोन दालनांचं ही लोकार्पण आजच्या ह्या दिवशी करण्यात आलेलं आहे.